ओळख तर मी करून दिलेली आहे. सर मगाशी म्हटले की स्टेज डेअरिंग वाढलेलं आहे, परंतु शिक्षकासमोर बोलण्याचं अजूनही वाढलेलं नाही सर. सगळ्यांना माहिती असेल किंवा नसेल, परंतु सगळ्यात अगोदर आपल्या बॅचमध्ये लग्न झालेली मुलगी म्हणून मी ओळखली जाते. कारण की ज्यावेळेस दहावीची परीक्षा चालू होती त्यावेळेस माझ्या लग्नाची तयारी चालू होती आणि परीक्षा झाली की सगळ्यात लवकर लग्न झालं माझं. आणि खरं सांगायचं म्हणजे त्यावेळेस असं बॅचला वाटत होतं की मला शिक्षण मिळतं की नाही. खरंच वाईट वाटतंय, माझी मैत्रीण आज नाही, द्वारका नाही, तिने मला खूप सपोर्ट केला की तू माझ्यासोबत चल किंवा शिक्षण घेऊया आपण, असं हे करूया. आज तिला खरंच मिस खूप करते, परंतु मला सासर एवढं छान भेटलं की मला ज्यावेळेस एक्झाम झाली, रिझल्ट लागला, लगेच माझं अकरावीला ॲडमिशन मिळालं आणि मी अजूनही शिकतच आहे. आज जवळजवळ अठरा वर्ष झालं मी शिक्षण सोडलेलं आहे, परंतु अकरावी बारावी केले, डी एड केलं, त्यानंतर मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आणि त्यानंतर मी माझ्या मुलांकडे लक्ष देत देत मी क्लासेस सुरू केले. आणि आज माझी मुलं कौतुकानं सांगावं असं वाटतं की जवाहर नवोदय विद्यालयामध्ये दोन्ही मुलं शिकत आहेत. नवोदयमध्ये त्यांचे नंबर लागलेले आहेत आणि दोन्ही माझ्यापासून लांब आहेत, परंतु मी वाईट वाटून घेत नाही की शिक्षण असे ठिकाणी त्यांना मिळते की सोलापूर जिल्ह्यातील एकमेव शाळा म्हटली तर ती आहे. आणि सांगायचं म्हणजे कौतुकाने या शाळेविषयी, आम्ही नांदूरच आहे, तीन वर्षे या शाळेमध्ये शिकलो. आता खरं सांगायचं म्हणजे खूप वाईट वाटतं, अठरा वर्षांना सर्व मुली आम्हाला भेटलेल्या आहेत, काहींचे चेहरे पाहिलेले आहेत, काहींचे पाहिलेले नाहीत, स्टेटसवर बघतो, अचानक खूप पाहिलेले आहेत. आणि शिक्षकाबद्दल सांगायचं म्हटलं तर शिक्षक वर्गात आले की आपला जो वर्ग शांत असायचा, म्हणजे सर आले की सगळे सर शांत असायचे. नेवरे गावचे लाडके शिक्षक म्हटले तरी हरकत नाही, शिस्तप्रिय, कडक. ज्यावेळेस सर बाहेर आले म्हटलं की सर सगळे पवार सर आले म्हणून सगळे शांत वर्गात असायचे. पण सरांचं गणित एवढं छान होतं की मला गणित विषय आवडायचा, त्यामुळे मी गणितामध्ये पूर्णपणे लक्ष घातलं होतं आणि आजही मी गणितामध्ये परफेक्ट आहे. मला मी ज्यावेळेस मी टीचिंग करते किंवा काय करते त्यावेळेस मला गणिताच्या प्रत्येक बोलीभाषा समजल्या जातात आणि मी ट्रिकच्या माध्यमातून सुद्धा आज सुद्धा मी शिकवते गणित. मला खूप छान असे प्रकारे गणिताची क्रिया समजली आहेत आणि शिकवणंही खूप चांगल्या प्रमाणे लाभलेलं आहे. जे सरांचं वाक्य होतं, मुलांना मड्या म्हणायचे काहीतरी, माशी टू माशी, copy to copy, go to go, हे तर तुम्हाला माहितीच असेल. काल मी विचार करत होते की सरांचं मला वाक्य आठवत नाही, तर माझी मैत्रीण जपानला गेली होती, तिनं सकाळी मला फोन करून सांगितलं की हे सरांचं वाक्य आहे म्हणून. द्वारका भिंगारीनं सांगितलं की सरांचं हे वाक्य आहे, तू बोल आणि सरांना सांग की मी सर्वांची आठवण काढली म्हणून. तर त्याबद्दल सरांचं खूप खूप आभार आहे की त्यांच्यामुळे गणित हा विषय परफेक्ट झालेला आहे आणि खूप छान प्रकारे आम्ही गणिताच्या क्रिया घडवतो आणि माझ्या हातून अजून चार विद्यार्थी घडतील याची सुद्धा मी अपेक्षा करते. आणि मी खूप प्रयत्नशील आहे सर की अजूनही मी सक्सेस होण्याचा प्रयत्न करत आहे. मला जरी नाही सक्सेस होता आलं तरी मी एक चांगला विद्यार्थी, एक चांगली माणूस म्हणून घडण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर त्या दुसरं सांगायचं म्हणजे जा जो गोंधळाचा क्लास आपल्या शाळेतला वर्गातला, सर आले की क्लासमध्ये गोंधळ, सर वर्गात आले म्हणलं की टी व्हीचं बंद पडायचा, कितीही धक्का मारला तरी चालू होत नव्हता. ज्यावेळेस चालू होय त्यावेळेस सरांची क्लास संपलेला असायचा, बेल वाजलेला असायची. आणि सर बाहेर गेले की असं समजायचं की एक दहा मिनिटं क्लासवर चालू असायचा आणि बाकीच्या वेळेस तर ते चेन दवायस डिग्री काही काही समजतंय. पण फक्त आम्ही फक्त परीक्षेपुरताच अभ्यास केला बरं का सर. अजूनही मी परीक्षेपुरताच अभ्यास करते इंग्रजीचा, त्यामुळे थोडीशी मागं राहिलेली आहे इंग्रजीमध्ये, पण काही प्रॉब्लेम नाही सर. तुमचा आशीर्वाद आमच्यापर्यंत आहे आणि आम्हाला तुमची साथ मिळाली हे खूप आहे. आणि मी सरांच्या संपर्कात आलेले आहे, म्हणजे शिंदे सरांना एकदा आमची भेट झालेली आहे, सर मला ओळखते चांगल्या प्रकारचे, त्यामुळे शिंदे सरांचं पण खूप कौतुक, कारण की त्यांनी सुद्धा आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं. आणि इंग्रजी बरोबरच लेझिम असो, क्रीडा असो, या गोष्टींची सुद्धा सरांमुळे खूप छान प्रकारे आपल्याला साथ लाभलेली आहे. आणि शाळेसाठी तर आपल्याला भरपूर सर आवडीचे शिक्षक होते. तर एखादी विद्यार्थिनी म्हणायची की मला सर का मदत पाहिजे किंवा काय असेल तर सर करत होते, त्याबद्दलही सरांचं काय नाही. त्यांची गरिबी अजून संपलेली नाही. जर आपण मोठं झालो, अजूनही मोठं झालो तर त्यांना काहीतरी आपण सहकार्य करू, सगळ्यांची वर्गणी मिळून त्यांची गरिबी हटवण्याचा प्रयत्न करूया. आणि एक दुसरं म्हणजे आज आमचे आवडते शिक्षक, खरं सांगायचं म्हणजे काही मुलींचे आवडते असतील किंवा नसतील, पण मला तर माने सर खूप आवडायचे, कारण की त्यांचं टीचिंग एवढं छान समजायचं की ज्यावेळेस मी डी एड करत होते त्यावेळेस मला समजलं की सर प्रस्तावनेच्या माध्यमातून आपल्याला किती छान प्रकारे शिकवतात. आणि खरं सांगायचं म्हणजे त्यांच्या अभ्यासाला हिंदी विषयाला प्रश्नोत्तर वाचायची सुद्धा गरज पडत नव्हती. सर शिकवत होते ना त्यावेळेस आपोआप सगळ्या गोष्टी समजून जायच्या. आज ते नाहीत. मी काल स्वतः वैयक्तिक त्यांना फोन करून त्यांच्याशी चर्चा केलेली सर मला खूप अभिमान वाटला की सर ते मला ओळखतेत. आता काही ओळखत नसतील याचं मला काही नाही, पण मला माने सरांनी ओळखलं हे सुद्धा खूप अभिमानासारखा शब्द होता. आणि दुसरे सांगायचे म्हटले तर More sir, More sir More sir science चांगले शिकवत होते, त्याच्याबद्दल तर काही नाही, पण सातवा तास म्हणजे जेवणाचा ब्रेक झाल्यानंतर सातवा आणि आठवा तास मोरे सरांचा असायचा. तर त्यामुळे दहावीच्या क्लासवरती काही वेळेस मी सुद्धा डुलक्या मारलेल्या आहेत. म्हणजे <laughs> कारण की सर एवढे शांत होते की काहीच बोलत नव्हते. जरी क्लासमध्ये कोणाला भूक वगैरे लागली तर काही म्हणजे शांत स्वभावाचे होते. आज ते नाहीत, खूप आठवण येते सरांची. मोरे सर, माने सर, आज त्यांना खूप मिस केलेलं आहे. आणि नवीन आपण दहावीमध्ये असताना बोबडे सर जॉईनिंग झाले. खरं सांगायचं म्हणजे कुठलाही तास ऑफ असला तर सर लगे आलेले आहेत. जरी सर कुठले शिंदे सर गावाला गेले किंवा पवार सर गावाला गेले, आम्ही म्हणजे ठरवूनच असायचं की आता बोबडे सर येणारच आमच्या क्लासमध्ये. आणि सरांनी आल्याबरोबर भूगोल विषय होता. आणि खरं सांगायचं म्हणजे सरांच्या आठवणीत होती का नव्हती, पण सरांनी मगाशी मला म्हटले, रेश्मा भोसले तू आहे तशीच आहे, मी तुला ओळखलं आहे. पण मला वाटतं मला नकाशामुळे सरांनी ओळखलेलं असणार आहे, कारण की काही चांगल्या गोष्टी माणसांच्या लक्षात असतात, परंतु वाईट सुद्धा गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे सर. त्यामुळं सरांनी बोबडे सरांच्या नकाशासाठी मी सरांना एक दिवशी अशी बोलली होती की सर माझ्याकडे पैसे नाहीत. बरोबर आहे सर. नाही, खरं सांगायचं म्हणजे ही सत्य परिस्थिती आहे, कारण की त्या एक रुपयाच्या नकाशासाठी माझ्या आईचा पाय मोडला होता सर, आणि मला खूप वाईट वाटलं. तर परिस्थिती अशी नव्हती की ते म्हणजे आता मन भरून येतं, पण त्यासाठी मला मी तुमच्याबद्दल माफी मागते सर. परंतु नकाशा भरायला यायला लागला, जमायला लागला, थोडासा अभ्यास केला, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. आणि त्यानंतर जर म्हटलं सांगायचं म्हटलं तर शिपाई वर्गाने आम्हाला खूप छान असं सहकार्य लाभलेलं आहे. आज कुंभार मामा नाहीत, त्यांची खूप आठवण आली, कारण की त्यांचा चिवडा खूप छान असायचा, भात पण खूप छान असायचा, खूप छान प्रकारे करत होते. त्यानंतर ते आमचे जर मित्रमैत्रिणी आले आहेत आज कार्यक्रमाला, त्यांचं खरंच मनापासून स्वागत करते. जी मगाशी करिश्मा शेख म्हटली की ज्यावेळेस समजतं आम्हाला त्यावेळेस झोप लागली नाही, आणि खरंच तिनं ते वाक्य मलाही बोलून दाखवलं होतं ज्यावेळेस फोनवरती कॉन्टॅक्ट झाला होता. नवीन चेहरे पाहायला भेटले, म्हणजे जुनेच आहेत परंतु त्यांच्यामध्ये बदल झालेला आहे, अशा प्रकारचे चेहरे भेटले. जी वर्षा नैवेद्य सोडून इथे आजपर्यंत आलेली आहे की बघते मी कुणाकडे, मला नैवेद्य असून आज यात्रेचा आज कार्यक्रम ठेवला तरी पण तिथे वेळ काढून आलेले आहे, तिचे सुद्धा मी खूप आभार मानते. सोनाली साळुंके पुण्यावरून आलेले आहे, रविवारी तरी कार्यक्रम घ्या बाई अशी म्हणणारी, तिच्यामुळे कार्यक्रमाची रूपरेषा बदलली. त्यानंतर अर्चना पाटील तर उमरेगावचे आपले ती कार्यरत आहे, म्हणजे ती येते कधीही येते, कधीही सांगा म्हटली. त्यानंतर तृप्ती यवतवरून आली, एका फोनवरती आलेली आहे. माधुरी कारंटी एनी टाइम मी तयार तयार आहे, तुम्ही कधीही कार्यक्रम करा. रोहिणी जाधव मला हाक मारली तर मी येते. आरती भोसले मी सुद्धा थोड्या वेळासाठी येऊन जाईल. पल्लवी भिंगारे सुद्धा म्हटली की मी सुद्धा तयार आहे. आणि सॉरी नाव विसरले, अनिता पाटील, अनिता पाटील सुद्धा पुण्यावरून जॉब सोडून म्हणजे सुट्टी काढून आलेली आहे. मनीषा पाटील तर गावाची आहे, त्यामुळे तिला काही आमंत्रण वगैरे काही नाही. आणि या मुलींनी मला सहकार्य लाभलं. आणि खरं तर मी भरपूर कॉन्टॅक्ट केलं, पण काही मुली आल्या नाही, त्यांची परिस्थिती, प्रत्येकाचे प्रॉब्लेम असतात, त्याबद्दल मी म्हणजे ज्ञानेश्वर भीलचा आणि विजय विजयदादाचं माफी मागते, कारण की मी बावीस मुली सांगितल्या होत्या आणि मुली खूप कमी आलेल्या आहेत, त्याबद्दल सॉरी. आणि आमच्या धडाडीचे कार्यकर्ते म्हटलं तरी चालतील, ज्ञानेश्वर भील तू पळ मी माग आहे असा म्हणणारा भीलचे सुद्धा खूप खूप स्वागत आहे की त्यांच्यामुळे हा कार्यक्रम पडला. आणि फक्त तुम्ही सांगा मी पळतो असे म्हणणारे कोटलिंगे सर यांचे सुद्धा खरंच म्हणजे खूप आभारी आहे हा कार्यक्रम केला. आणि सर्व सहकार्य मित्रवर्ग जे आलेले आहेत त्यांचे सुद्धा खूप खूप आभारी आहे. आणि भोसले सरांनी सांगितले की सासू सासऱ्यांना सांभाळा. सर, माझ्या लग्नाला अठरा वर्ष झाली आहेत, माझ्या मिस्टरांची चार ठिकाणी बदली झालेली आहे, तरी पण मी सासू सासऱ्याजवळच राहते. आणि माझे माझ्या सासू सासऱ्यांची सहा महिन्यातून तीन महिन्यातून ट्रिप निघते आणि ते ज्येष्ठ नागरिकच्या ट्रिपमध्ये एन्जॉय फुल एन्जॉय करतात आणि निवांत राहतात. माझे मिस्टर पोलीसमध्ये कार्यरत आहेत, परंतु आम्ही घर सोडलेलं नाही सासू सासऱ्यांमुळं. त्यांच्या सुद्धा शब्दाला मान देऊन मी सासू सासऱ्यांना सांभाळण्याचा खूप खूप प्रयत्न करेन आणि एक चांगला माणूस घडण्याचा सुद्धा प्रयत्न करेन. धन्यवाद.